नमस्कार, मी AbaMalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय नाट्याचे सध्या दोन प्रयोग सुरू आहेत. हे प्रयोग आजच नाही तर मागच्या काही महिन्यांपासून सुरू आहेत आणि या राजकीय नाट्य प्रयोगाचा आपण प्रत्येक जण आस्वाद, आनंद घेतो. त्यातला पहिला प्रयोग तो अर्थातच शिवसेना आणि दुसरा प्रयोग हा राष्ट्रवादी काँग्रेसचा. पहिल्या प्रयोगात म्हणजे शिवसेनेच्या प्रयोगामध्ये शिवसेना फुटली, त्यातून उबाठा निर्माण झाली आणि मूळ शिवसेना ही शिंदे यांच्या ताब्यात गेली. हा नाट्यप्रयोग संपतो ना संपतो किंवा तो पुढे जातो ना जातो तोच दुसरा नाट्यप्रयोग सुरू झाला आणि तो नाट्यप्रयोग हा अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचा होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे पुतणे अजित पवार यांनी वेगळी चूल मांडण्याचा निर्णय घेतला आणि आपल्यासोबत चाळीस आमदारांना घेऊन ते सत्तेत सहभागी झाले आणि अशा प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस देखील फुटली. शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांनी मूळ शिवसेनेवर आपला हक्क सांगितला आणि तो हक्क आता विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांच्याकडेच अबाधित ठेवलेला आहे. म्हणजेच मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे असा निकाल राहुल नार्वेकर यांनी दिला आणि त्यामुळे शिवसेना ही एकनाथ शिंदेची आता झालेली. तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्याकडे आता कुठलाच पक्ष उरलेला नाहीये. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे नाव आणि मशाल हे चिन्ह हे देखील आता त्यांच्याकडे राहिलेलं नाहीये. त्यांना दुसऱ्या पक्षाची नोंदणी करावी लागणार आहे आणि दुसरं निवडणूक चिन्ह घ्यावं लागणार आहे. नेमकं तसंच राष्ट्रवादी काँग्रेस बद्दल देखील आहे. अजितदादांनी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसवर दावा ठोकलेला आहे आणि त्यांची सुनावणी विधानसभा अध्यक्षांकडे होणार आहे. मुद्दाम मी हे सगळं परत तुम्हाला सांगितलं, त्याचा अर्थ असा आहे मित्रांनो की आपल्या राज्यामध्ये याच दोन पक्षामध्ये तरुण तडफदार नेते आहेत. आता या तरुण तडफदार नेत्यांचं कर्तृत्व असं की पहिलीच टर्म आहे त्यांची. त्यापैकी एक तर खुद्द मंत्री राहिलेले आहेत, पर्यावरण मंत्री म्हणून काम पाहिलं आणि शॅडो मुख्यमंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे, ते अर्थातच उबाठाचे आदित्य ठाकरे.
तर दुसरा एक तरुण तडफदार असा चेहरा तो म्हणजे रोहित पवार. रोहित पवार हे अजितदादांचे पुतणे आहेत आणि शरद पवार यांचे नातू आहेत. त्या अर्थाने रोहित पवार यांना खूप मायलेज मिळालं आणि रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य म्हणून पुढे यायला लागले. आता असे हे जे दोन तरुण तडफदार नेते आहेत, मला कधी कधी प्रश्न पडतो मित्रांनो की या दोन तरुण तडफदार नेत्यांना जर भविष्य आहे किंवा ते आपापल्या पक्षाचं भविष्य असं म्हटलं जातात, तर त्यांनी राजकारणाचा अभ्यास करायला नको का? आणि ही आपली पहिली टर्म आहे याची जाणीव ठेवायला पाहिजे की नाही? पण मित्रांनो, या दोघांमध्ये अनेक साम्य आहेत. त्यातलं एक साम्य म्हणजे हे तरुण तडफदार नेते हे सातत्याने बोलत असतात. कोणताही मुद्दा असेल त्याच्यावर आपलं मत व्यक्त करत असतात आणि तोच त्यांच्या अडचणीचा मुद्दा ठरतो. अनेक वेळा मत व्यक्त केल्यानंतर आपण भविष्यात तोंडघशी पडणार आहोत याची त्यांना कल्पनाच नसते. आता ते एक पवार कुटुंबातले, एक ठाकरे कुटुंबातले, त्यामुळे जन्मजात आपल्याला राजकारणाचं बाळ बाळकडू मिळालेलं आहे आणि आपण जन्मताच नेते आहोत असा समज त्यांनी करून घेतला असेल तर आपण काय करायचं? आपण काहीच करू शकत नाही. आपण फक्त मजा बघायची, आनंद घ्यायचा. आणि नेमकं या दोन्ही नेत्यांबद्दल मला तेच सांगायचं की ह्या दोन नेते, हे दोन नेते जे बोलतात, जे बडबड करतात, त्यातून हसावं की रडावं हेच कळेनासं. आदित्य ठाकरे यांनी जेव्हा ज्या वेळेस एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत चाळीस आमदार फुटले तेव्हापासून आदित्य ठाकरे हे सातत्याने बोलतायत की आता या सगळ्यांना भाजपच्या चिन्हावर लढवा लढावं लागेल. मंडळी, इतरही आरोप आदित्य ठाकरे सातत्याने कायमचे करत असतात. त्यात खोक्यांचा आरोप असेल किंवा पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप असेल, हे आरोप आदित्य ठाकरे सातत्याने करत असतात. पण त्यातल्या त्यात इंटेलिजंट आरोप म्हणजे बौद्धिक आपण म्हणू आरोप, तो हा की जे बाहेर पडलेले त्यांना भाजपच्या चिन्हावर म्हणजे कमळा कमळ या चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल. आदित्य ठाकरे मागचे दीड दोन वर्ष हे सातत्याने बोलतायत की त्यांना आता भाजपच्या चिन्हाशिवाय लढ चिन्हावर लढण्याशिवाय पर्याय राहिलेला.
त्यानंतर केवढा कालखंड गेला बघा. अगदी काही महिन्यांपूर्वी देखील आदित्य ठाकरे हेच बोलले की यांना भवितव्य काय, एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर जे चाळीस आमदार निघालेले आहेत त्यांना भवितव्य काय, त्यांना भाजपच्या चिन्हावरच निवडणूक लढवावी लागणार, हे आदित्य ठाकरे सातत्याने बोलतात. परिस्थिती अशी आहे मित्रांनो आज की आदित्य ठाकरे जे बोलले त्याच्या नेमकं उलट झालेलं आहे. मूळ शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेली आहे, धनुष्यबाण एकनाथ शिंदे यांना मिळालाय, तर आदित्य ठाकरे त्यांच्याकडे कोणताही राजकीय पक्ष राहिलेला नाही. ना राजकीय पक्ष राहिला ना निवडणूक चिन्ह राहिलं. मग आता आदित्य ठाकरे नेमके कोणत्या चिन्हावर लढणार? ते काँग्रेसचा हात हाती घेणार का, काँग्रेसच्या चिन्हावर लढणार का, हाच प्रश्न निर्माण झाला. म्हणजे जे सातत्याने एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोबतच्या आमदारांना सांगणार सांगत होते की तुम्हाला भाजपच्या चिन्हावर लढवावं लागेल, आज परिस्थिती अशी आहे मित्रांनो की त्यांच्याकडेच निवडणूक चिन्ह नाहीये, त्यांच्याकडेच निवडणूक चिन्ह नाहीये आणि त्यांना कदाचित काँग्रेसच्या निवडणूक चिन्हावर लढावं लागेल. आता मित्रांनो, हे राज्यातलं सगळ्यात मोठं उदाहरण डोळ्यासमोर असताना त्यातून शिकायचं असतं. विशेषतः राजकारणात वावरणाऱ्या आणि नवीन तरुण असलेल्या आमदारांनी त्यातून धडे घ्यायचे असतात. पण रोहित पवार यांनी मात्र त्यातून धडे घेतलेले नाही. आपल्या मित्र पक्षातील तरुण आमदार जर असं बोलतायत की बाबा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोबतच्या आमदारांना भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल, तर त्यात काहीतरी तथ्य आहे असं रोहित पवारांना कदाचित वाटलं असावं आणि त्यामुळे रोहित पवारांनी आदित्य ठाकरे यांची री ओढायला सुरुवात केलेली. मंडळी, काल कुठल्या तरी एका कार्यक्रमात रोहित पवार यांना पत्रकारांनी छेडलं आणि त्यांनी अगदी डिटेल असं आपली प्रतिक्रिया दिली. त्यात रोहित पवार म्हणाले की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल. मंडळी, जे आदित्य ठाकरे सातत्याने बोलत होते तेच वाक्य रोहित पवारांनी उच्चारलं. आहे की नाही गंमत? इथे रोहित पवार हे आदित्य ठाकरे झाले, कारण रोहित पवार यांनी हे वाक्य जेव्हा उच्चारलं त्यावेळेस मला क्षणभर त्यांच्यामध्ये आदित्य ठाकरे आहेत की काय असा भास झाला.
एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे भाजपच्या चिन्हावर लढणार किंवा त्यांना लढावं लागेल असं रोहित पवार म्हणाले. आणि इतकंच नाही तर भाजप सोबत गेल्यामुळे अजित पवारांचा रुबाब कमी झाला असाही शोध त्यांनी लावला. आता गंमत अशी मित्रांनो, शिवसेनेचं म्हणजे उबाठा सेनेचं काय झालं हे आपण सगळ्यांनी बघितलं. अध्यक्षांकडे सुनावणी झाली आणि उबाठा सेना ही बाहेर फेकली गेली, कोलमडली. आता उबाठा सेना नावाचं काहीही अस्तित्वात नाही अधिकृतरित्या. हा, ते लाख म्हणत असतील की आमचा पक्ष आहे, आम्ही हे नाव घेतलेलं आहे, पण जोपर्यंत निवडणूक आयोग त्याला मान्यता देत नाही तोपर्यंत त्याला अस्तित्व नाही. आता तशीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटावर येऊन ठेपलेली आहे. विधानसभा अध्यक्षांकडे राष्ट्रवादी काँग्रेसची सुनावणी सुरू होणार आहे आणि तिथे जर तो संपूर्ण पक्ष अजित पवारांकडे गेला तर रोहित पवारांनाच विचारावं लागेल की रोहित पवारजी आता तुम्ही कोणत्या चिन्हावर लढणार. आणि ती परिस्थिती अजून काही दिवसाने येणार आहे एवढं मात्र निश्चित. आता हे सगळं माहीत असताना मित्रांनो, या मुद्द्यावर दुसऱ्यांना टोकण्याचा खरंच काही अर्थ होता का? पण नाही. आदित्य ठाकरे बोलले मग आपण बोललं पाहिजे, पण आदित्य ठाकरे बोलले आणि तोंडघशी पडले हे तरी रोहित पवार यांनी समजायला पाहिजे. पण ते समजतील तर रोहित पवार कसले? कारण जेवढं म्हणून बालिशपणा करता येईल तेवढा करायचा हा चंगच त्यांनी जरूर मांडलाय. आणि मग अशा वेळेस रोहित पवार यांच्या पक्षाचे, रोहित पवार यांच्यापेक्षा ज्येष्ठ असलेले जितेंद्र आव्हाड यांचं ते वाक्य आठवतं. काही दिवसांपूर्वीच जितेंद्र आव्हाड म्हणाले की रोहित पवार नवखी आहेत, ती त्यांची पहिली टर्म आहे. आणि हे वाक्य मित्रांनो मग शंभर टक्के खरं ठरतं. कारण राजकारण काय आणि भविष्यात काय होणार आहे याचा विचार कुठेतरी करावा लागतो, मग तो खासदार कितीही किंवा आमदार कितीही तरुण असला तरी. आणि त्यातून मग बोलावं लागतं मित्रांनो, नाहीतर आमच्यासारखे युट्यूबर्स हे सगळं पकडतात आणि प्रेक्षकांपुढे मांडतात मित्रांनो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो, पण एवढं निश्चित की रोहित पवार यांनी आपल्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.